Hello everyone, welcome back to my channel. तर कसे आहात सर्व? मस्त मजेत ना? स्वागत आहे आपले Swara Garje आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर खूप दिवसांनी आजचा माझा जो काही लॉंग व्हिडिओ आहे तो येत आहे. कशाचा तरी आवाज येतोय. खूप दिवसांनी जो काय आहे आपला लॉंग व्हिडिओ येत आहे. तर लॉंग व्हिडिओ न येण्याचं किंवा शॉर्ट्स व्हिडिओ न येण्याचं कारण मी तुम्हाला मिनी ब्लॉगमध्ये शेअर केलेले. तर आज असा खूप स्पेशल ब्लॉग आहे. हां, स्पेशल ब्लॉग आहे. आणि तर काय स्पेशल ब्लॉग आहे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आज मी छान तयार वगैरे होणार आहे आणि लवकरच मला आधी थोडीफार घरातली कामं आहेत ती म मी आधी अगोदर आवरून घेते. सकाळीच मी सगळी बऱ्यापैकी कामं आवरली होती. आता वाजले दुपारचे चार आणि आता मला तयारीला लागायचं आहे. मी जस्ट देवी बाहेर गेले होते, बाहेरून थोडंसं सामान आणायचं होतं तर ते सामान घेऊन आले. चला आता घरातलंच अगोदर आवरून घेऊया, मग मी स्वतः फ्रेश होते. तर बघू शकताय मेकअप वगैरे काय नाही केलेला, पण ही अशी जी काय आहे ती साडी मी नेसलेली आहे. मी फोटो वगैरे पोस्ट करेलच. आणि ही साडी कशी वाटते मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण ही पण जी काही साडी आहे ना ती मला माझ्या आहोंनीच घेतलेली आहे. तर आता म्हणजे आपण काही मेकअप वगैरे काही करायला लागलो ना, एवढा प्रचंड पसारा होतो ना घरात की साडी आवरू साडी नेसून तो आवरताच येत नाही पसारा. पण तर आता मेकअप वगैरे काही केलेलं नाही आहे, काहीच नाही केलेलं आहे. तर आता मी पटपट असं मेकअप आवरून घेते. बाकी साडी कशी वाटते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर गाईज आता फॅनचा आवाज येत असेल तो इग्नोर करा, पण मेकअपसाठी मी फॅन चालू ठेवलेला आहे. आणि फायनली माझा हा लुक कंप्लीट झालेला नाही आहे, फक्त मेकअप झाला आहे, पण खूप जास्त टायमिंग झालेला आहे. मला फास्ट फास्ट हेअरस्टाईल रिंग्स वगैरे वेअर करायच्यात. ही टिकली एवढी काय बेटर नाही दिसत आहे, त्यामुळे टिकलीसुद्धा चेंज करायची आहे. बाकी हा एकदम सिम्पल लुक आहे, जास्त मी काहीच केलेलं नाही आहे. तर आणि इथे ना माझं थोडंसं डोळ्यामधून पाणी येतं, मला ॲलर्जी आहे, मेकअप वगैरे मला काही कर म्हणजे केलं ना तर जमत नाही, तरी पण मी थोडासा करत असते. तर आता आपल्याला तयार व्हायचे तर मी पटकन बांगड्या वगैरे वेअर करते, टिकली वगैरे चेंज करते. अजून हेअरस्टाईल करायची, हेअरस्टाईल काय मी एवढी खास करणार नाही, एकदम सिम्पल साधी अशी हेअरस्टाईल मी करणार आहे. तर एकदम कंप्लीट झाला ना लुक तर मी तुम्हाला निघायच्या टायमाला परत एकदा दाखवते. तर अशा पद्धतीने बघा माझा लुक कंप्लीट कंप्लीट झालेला आहे.
तर कशी दिसते मी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. प्रॉब्लेम फक्त माझ्या डोळ्यापाशी बघू शकताय, कारण मला धुळीची अलर्जी असल्यामुळे ना डोळ्यातून चटकन पाणी येतं आणि काहीच असं राहत नाही. तिथे पावडर लावली तरी राहत नाही. तरी पण मी आयलायनर वगैरे काहीच नाही लावलेलं, एकदम सिम्पल असा मेकअप आहे. सो ही साडी कशी दिसते मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण ही साडी मला माझ्या अहोंनी गिफ्ट केलेली आहे. आणि आता कार्यक्रम काय आहे ते मी तुम्हाला सांगतेच आहे. मी आता म्हणजे आमच्या सोसायटीचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे आणि सार्वजनिक haldi kunku, त्यामुळे त्यासाठी आम्ही एवढे रेडी झालेलो आहोत. आणि हे जे तुम्ही कालच्या मिनी ब्लॉगमध्ये बघितलंच असेल, मी चिठ्ठ्या बनवत होते, तर त्या चिठ्ठ्या आम्हाला गेम खेळायचे, तर त्यासाठी मी चिठ्ठ्या बनवल्या होत्या. तर गेम काय आहे हे तर तुम्हाला समजेलच, जो की आता ट्रेंडिंग गेम चाललेला आहे, तुम्हाला समजलं समजून पण गेलेलं असेल. सो चला आता खूपच जास्त उशीर झालेला आहे मला, तर मी आता पटकन खाली जाते.
सोसायटीचा हळदी कुंकूचा कार्यक्रम म्हणलं ना की एक प्रकारची मज्जाच असते. सगळ्याजणी बाया मस्त छान आपण आपल्या पद्धतीने नटून थटून खाली येतात, मस्त एन्जॉय करतात, खूप जास्त मज्जा करतात, गप्पा गोष्टी, विविध प्रकारचे खेळ वगैरे खेळतात. असंच आमच्या बाबतीतही घडणार आहे. आमच्या सोसायटीच्या हळदी कुंकूच्या कार्यक्रमात आम्ही काय काय एन्जॉय करतो हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवत आहे. तर आम्ही अशी छान पद्धतीने पूजा मांडून घेतली, सर्वांनी हळदी कुंकू लावलं. अगोदर सर्वांनी फोटो सेक्शन वगैरे व्हिडिओ वगैरे काढले.
करा फोन. ऐकायला. अय, थांब गं.
स्पीकर थांबा ना, हळू बोला.
Hello, I love you.
लाजलं लाजलं,
थांब बाया.
आवाज मोठा करा की.
Hello, I love you. करत नाही आलं वाटतं तिकडनं. I love you. I love you म्हणलं तर. I love you म्हणलं तर. झालं.
पैसे नाही घ्यायचे.
Hello, I love you,
हा बोल. हा?
I love you.
दिवस दिवस मावळला ग. हा? दिवस मावळला, आता उघडला नाही पडत. इकडे बघ कसला आईले इथे भांडी.
अहो I love you बोलले मी.
हो, इथे भांडी घासतोय बघ, I love you.
पौर्णिमेचा चंद्र उगवलाय म्हणा.
काय झालं काय? हा?
I love you.
आज झालं काय तुला आज? आता समोसा खाल्ला का काय खाल्लं? हा?
अहो I love you बोलले मी.
झालं का तुला आज पण? दिवस उघडायला बाकी आहे आज. झालं काय तुला?
डेंजर का.
Hello, I love I love you.
Hello, I love you.
काय बोल.
I love you.
बोल काय?
अहो I love you.
Hello, I love you. I love you. I love you. बोला. हॅलो, बोला ना. I love you.
बाद में रिप्लाई दे. भैया मार्केट गए हैं ना?
मार्केट गए तो बोला.
आवाज आवाज मोठा करा.
उतना ही आवाज रिंग ही नहीं गया अभी. I love you.
गळ्यात मंगळसूत्र ही सौभाग्याची खूण, सोमनाथरावांचे नाव घेते मी आघावांची सून.
आवाज नाही येत. अ, इकडे इकडे.
शुभमंगल प्रसंगी अक्षदा पडती माथी, मंगेशराव हेच माझे जीवनसाथी.
पायात घातली जोडवी, गळ्यात घातला डोरलं, दीपकरावांचे नाव माझ्या कुंकवावर कोरलं.
गुलाबापेक्षा गुलाबाची कली, अंकुशरावांचे नाव घेते हल्दी कुंकूच्या वेली.
हे ऐका, नाही नाही, घ्या, घ्या.
भैरवनाथाच्या मंदिराला सोन्याचा कळस, सुरेशरावांचे नाव घेते आज आनंदाचा दिवस.
कान भरण्यात बायका आहेत हौशी, नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
पुढं काही?
जीवनाच्या करंजीत प्रेमाचे सारण, जनार्दन रावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे कारण.
तिळासारखा स्नेह, गुळासारखी गोडी, ईश्वरांचे नाव घेते सुखी असावी आमची जोडी.
गौतम बुद्धाच्या मूर्तीला हात टाकते वाकून, मोहनचं नाव घेते तुमचा मान राखून.
पेरूच्या बाबे बागेत पोपट आले संगतीला, बाबासाहेबांचं नाव घेते सुवासनीच्या संगतीला.
एक वाटी कुंकवाची, एक वाटी हळदीची, बाळूरावाचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
दिवाळी होती म्हणून बनवले करंजीचे सारण, तानाजीरावांचे नाव घेते हळदी कुंकूचे कारण.
गणपतीला आवडतात दुर्वा, कृष्णाला आवडते तुळस, विलास विलासरावांचं नाव घेते हळदी कुंकवाचा दिवस.
आजी तुमचं? वन हा, तुम्ही सांगा.
नहीं, हम नाम नहीं लेते.
कप कप में चाय में अपने पति की ऐश्वर्या राय.
हो नहीं बोलो.
मुझे नहीं आता.
ऐसा नहीं, खाली नाम ले लो फिर.
हम नहीं.
पति का नाम?
नाम नहीं.
हम्म.
नहीं आता.
ये वीडियो जाएगा यूट्यूब पे.
टिकली चंद्रकोर, हेमंतरावांसारखे पती मिळाले, नशीब माझं थोर.
तर अशा पद्धतीने आमचा हळदी कुंकाचा कार्यक्रम आवरून आम्ही नाश्ता करायला बसलो होतो. आम्ही सर्वजणींनी नाश्ता केला. तर आजचा आमचा व्हिडिओ कसा वाटला, आमचा सोसायटीचा haldi kunku कसा वाटला आम्हाला कम मला कमेंट करून नक्की सांगा.
बाय. अरे बाय तरी करा. अरे मोठ्याने बोला तरी.
बाय.